अवैध गुरं वाहतूक करणाऱ्यांवर काही कारवाई केलेली आहे? ही कारवाई कशी आणि कुठं केली आहे?
हो. हो, आज रोजी सकाळी डायल 112वर कॉल आला की जनावर घेऊन चाललेली एक पिकअप निमगव्हाण येथे आहे. तर त्यांना लगेच आमची गाडी पाठवली. त्या गोरक्षकांनी तिला थांबवून ठेवलं होतं. ती गाडी आम्ही ताब्यात घेतली. त्यामध्ये 3 गायी आणि 4 गायी आणि एक वासरू आहे. त्याची पिकअपचं किंमत आहे 2,33,000 आणि आरोपी पळून गेलेला आहे, ड्रायव्हर गाडीचा चालक. तर त्याचा शोध घेऊन आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. शोध घेऊन त्याला अटक करत आहोत. 33,000 जनावरांची आणि ह्याची अमाऊंट आहे 2 लाख पिकअपचे.
त्या आरोपी ते फरार.
आरोपी फरार आहे. पिकअपचा चालक, त्याला शोधून पुढील कारवाई करत आहोत.
जनावरांना गोशाळेत रवाना करण्यात.
हो, गोशाळेत रवाना केलेलं आहे. वेल्हेच्या गोशाळेत जनावर रवाना केलेलं आहे.